नागरिकांच्या सतर्कतेने दक्ष पोलिसांच्या कामगिरीने दरोड्याच्या तयारीत असलेले घातक शस्त्रासह दरोडेखोर जेरबंद. याबाबत अधिक माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून घरफोडी तसेच दुकानाचे शटर तोडून चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्यावरून सदर घटनांना प्रतिबंधक करण्यासाठी तसेच घडलेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलिसांकडून कारवाई करण्यात येत होती. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूरचे प्रभारी अधिकारी यांची बैठक घेऊन रात्रीच्या वेळी सतर्क पेट्रोलिंग व नाकाबंदीचे आयोजन करून रात्रीच्या गस्तीमध्ये स्थानिक नागरिकांना सामावून घेण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. दरम्यान दिनांक दोन ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान पहाटे रात्रीच्या गस्त असलेल्या औसा व भादाच्या पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांना नागरिकांकडून परिसरातील माहिती मिळाली की शिवलीमोड सिंघाळा येथे एक चारचाकी मालवाहू वाहन संशयितरित्या औसा तुळजापूर रोडवर फिरत आहे, अशी माहिती मिळाल्याने औसा व भादाचे रात्रीच्या गस्तीवरील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदरच्या संशयित वाहन नागरिकांच्या मदतीनं शिवलीमोड परिसरातून ताब्यात घेतलं. सदर वाहनातील इसमास ताब्यात घेतलं. त्या वाहनातून तीन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. उर्वरित पाच संशयित इसमांना विचारपूस केली तेव्हा त्यांनी त्यांची नावे रिहान मुस्तफा शेख, वय वर्ष वीस, राहणार गौतमनगर, परळी, तालुका परळी, जिल्हा बीड. अनवर खा जलाल खा पठाण, वय वर्ष चोवीस, राहणार गौतमनगर, परळी, तालुका परळी, जिल्हा बीड. हफीज मुफ्तजाउद्दीन शेख, वय वर्ष छत्तीस, राहणार आझादनगर, परळी, तालुका परळी, जिल्हा बीड. सादेक मोहम्मद यासीन मोहम्मद, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार जुना बाजार बीड, तालुका जिल्हा बीड. फारुख नबी शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार बार्शी नाका, बीड असं सांगितलं. त्यांच्या ताब्यातील चारचाकी मालवाहू अशोक लेलँड टेम्पो क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू बत्तीस अठ्ठ्याण्णवची झडती घेतली असता त्यामध्ये दरोड्यासाठी लागणारे साहित्य एक लोखंडी कोयता, एक धारदार चाकू, दोन लाकडी दांडके, एक लोखंडी पार, दोन लोखंडी कटावणी, एक स्टील रॉड, एक लोखंडी कोयता, दोन लोखंडी पाईप, तीन बनावट रेडियमचे वाहनाचे नंबर प्लेट, एक लोखंडी पट्टी, दोन स्क्रूड्रायव्हर, एक लोखंडी साखळी, एक ग्राइंडर मशीन, एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो असा एकूण मुद्देमाल व चार मोबाईल जुने वापरते, एकूण किंमत अंदाजे सात लाख एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर लातूर जिल्ह्यासह शेजारील जिल्हे व जिल्ह्यात गुन्हे दाखल असल्याचे प्रथमदर्शनी निष्पन्न झाले आहे. नमूद आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे भादा येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे पंचावन्न ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दाखल असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव, पोलीस ठाणे भादा हे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे लातूर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण लातूर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कुमार चौधरी औसा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक औसा सुनील रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक भादा महावीर जाधव, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब माळवतकर, पोलीस अंमलदार रामकिसन कुट्टे, हनुमंत पडिले जमादार, मौलाबेग, दत्तात्रय तुमकुटे फड, योगेश भंडे, सचिन गुड, भागवत गोमारे, सूर्यकांत मगर, प्रकाश राठोड, संदीप राठोड इत्यादींनी केली आहे. गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखाली दोन पथके तयार करीत आहेत. नागरिकांच्या सतर्कतेमुळे तसेच पोलिसांच्या तात्काळ प्रतिसादामुळे नमूद दरोडेखोर घातक शस्त्रासह जेरबंद झाले आहेत.
दिवसामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यातील किल्लारी, भादा, औसा, रेणापूर, चाकूर, मुरुड या पट्ट्यांमध्ये दुकाने, काही सिगरेटची दुकाने, गुटख्याची दुकाने, बार, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून स सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या तीन टीम, औसा पोलीस स्टेशनची टीम, भादा पोलीस स्टेशन टीम आणि बाकी जे लगतचे जिल्ह्याच्या बॉ बॉर्डरवरचे जे पोलीस ठाणे आहेत त्यांच्या टीमा रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा, भादा या दोन्ही पोलीस स्टेशनचे रे ते रात्रगस्तीचे अधिकारी, अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळी मदत करत होते, काही लोकांना एक चार चाकी मालवाहू वाहन, टाटा मॅजिक जे आपण म्हणतो, ती संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होती सतत.
त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यार हे सगळे म्हणून सात लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी, रॉबरीसारखे गुन्हे दाखल आहेत, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात ज्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली, त्याचबरोबर काही ठिकाणी घरफोडे केलेले असण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आम्ही तपास करतोय. त्याच पद्धतीनं ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील. आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केल्याची आम्हाला शंका आहे, त्या पद्धतीने आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवण्यात येईल. औसा आणि बहाद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली, त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे गा वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण पाच संशयित इसम मिळालेले आहेत. त्यांची नामे नावे आणि अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख राहणार परळी बीड, अनवर खान जलाल खान पठाण परळी बीड, हाफिज शेख परळी बीड, सादिक मोहम्मद जुना बाजार येस Beed आणि फारुख नबी शेख असे पाच लोक आपल्याला घातक शस्त्रांनिशी, ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आलेले आहेत.
सर फार फास्ट झालं सर. नाही, प्रेस नोटमध्ये असेल असतील ना नाव? Press note.
ते पाच लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही तीन लोक जे होते, अजून तीन लोक होते, एकूण आठ आरोपी होते, ते तीन लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे.
Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.